नमस्कार मित्रांनो, मी शिवराज कोटी, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओ जर पाहिला नसेल तर ते चॅनलवर जाऊन पाहून घ्या. आजचा आपला विषय आहे की बिटल क्रॉस शेळ्यांचा एक वेत किती महिन्याचा असतो, म्हणजे एकदा शेळी व्याल्यानंतर पुन्हा किती महिन्यानं वेत आहे ते या ठिकाणी आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बिटल क्रॉस शेळींचा एक वेत साधारणतः सात महिन्याचा असतो. हे या आधीसुद्धा अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओमध्ये सांगितल्यानंतर ना बऱ्याच जणांचा कमेंट होतं की त्याबद्दल थोडं विस्ताराने सांगा, म्हणून आज आपण हे स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहेत. तर मित्रांनो, आमच्याकडे जे शेळ्या आहेत त्यामध्ये काही बिटल शेळ्या, बिटल क्रॉस शेळ्या आहेत, काही गावरान शेळ्या आहेत. या सगळ्या शेळ्या साधारणतः व्याल्यानंतर एक ते तीन महिने एक ते तीन महिन्यामध्ये गाभ राहतात आणि गाभ राहिल्यानंतर ना पुन्हा पाच महिन्यामध्ये व्यातात. म्हणजे असं आपण सरासरी व्याल्यानंतर दोन महिन्या जर दोन महिन्याचा भाकड काळ आणि पाच महिन्याचा गाभण काळ असं धरून सात महिन्याचा एक वेत असं एक वेत होतो असं सांगितलेलं आहोत. तर त्यामध्ये विस्ताराने सांगा असं बऱ्याच जणांचं कमेंट होतं, तर त्याबद्दल आपण पाहणार आहोत. आज आमच्या शेळी व्याल्यानंतरनं एक ते तीन महिन्यामध्ये गाभ राहण्याची पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या शेळ्यांचा जवळ आपण करडं अजिबात सोडत नाही. फक्त दूध पिण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी दोन टाईम दोन दोन मिनिटं सोडतोय. म्हणजे दूध पिल्याबरोबर, दूध संपल्या अशा शेळीचा वाटल्याबरोबर त्या ठिकाणी शेळीपासून आपण करडांना बाहेर काढतोय. शेळी फक्त या ठिकाणी आपण तुम्ही पाहू शकता आमच्या या शेडमध्ये फक्त हे शेळ्या आहेत. या ठिकाणी पंचवीस शेळ्या आहेत. फक्त शेळ्यांचा एक कप्पा आहे आणि करडांचा दुसरा स्वतंत्र कप्पा आहे. त्यामध्ये त्यामध्ये परत वेगवेगळे कप्पे आहेत. त्यामध्ये बोकडांचं एकीकडं, पाटींचं एकीकडं, लहान करडांचं एकीकडं, दूध पिणाऱ्या करडांचं एकीकडं, असं सगळ्या करडांचं स्वतंत्र कप्पे या ठिकाणी आपल्या शेडमध्ये आहेत. तर मित्रांनो, त्या ठिकाणी आपण शेळ्यांचा आणि करडांचा वेगळा कप्पा केल्यामुळे आणि दूध पिण्यासाठी फक्त दोनच मिनटं त्या करडांना सोडल्यामुळे करडं अजिबात या शेळ्यांना गचांड्या मारत नाहीत आणि गचांड्या मारल्या नसल्यामुळे शेळ्या लवकरात लवकर गाब माजावर येतात आणि शेळ्यांचा शरीरावर तेज तुम्ही पाहू शकता, चकाकी पाहू शकता, प्रचंड चकाकी आहे, प्रचंड तेज आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या पंचवीस ज्या शेळ्या आहेत त्या फक्त आमच्या शेळ्या आपण स्वतंत्र चारतोय, दुसऱ्या कोणच्या कोणाच्या शेळ्यामध्ये आपण मिक्स करत नाही. आमच्या ज्या ज्या शेळ्या आहेत त्या अर्धबंदी शेळ्या आहेत. जरी आमचे फेर अर्धबंदी शेळ्या असल्या तरी आपण बाहेर जरी सोडत असलो तरी आपल्या आपल्या शेळ्यांना कधीही आपण चारा कमी पडू देत नाही. ज्या ज्या दिवशी शेतामध्ये रानामध्ये चारत असताना शेळ्यांना चारा कमी पडतात त्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये शेळ्यांना चारा घालतोय. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी गव्हाण आहे. त्या गव्हाणीमध्ये आपण भुसा, तुरीचा भुसा असेल, हरभऱ्याचा भुसा असेल ते टाकतोय. त्याचबरोबर हिरवा चारा टाकतोय. म्हणजे शेळ्यांना अजिबात आपण चारा कमी पडू पडू देत नाही. जर आपण पो शेळ्यांचा पोटाला पोटभर चारा जर आपण घातलो तर शेळ्या लवकर लवकर माजावर येतात. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मित्रांनो, आमच्या ज्या शेळ्या आहेत ते फक्त शेळ्या चरायला जात असतात शेतामध्ये. आमच्या शेळ्यांबरोबर आपण बोकड चरायला सोडत नाही आणि आपलं आमचं बोकड हे घरामध्ये असतं.
घरामध्ये बोकड असल्यामुळे आपण रोज संध्याकाळी एक तास या शेळ्यांच्या शेडमध्ये ज्या आपल्या बोकडाला सोडत असतो, फक्त एक तास त्या बोकडाला सोडत असल्यामुळे आणि बाकी टाईम आपल्या घरामध्ये असल्यामुळे इतर शेळ्यांचा सहवासामध्ये ते बोकडा नसल्यामुळे आपल्या शेळ्या लवकर लवकर माझावर येतात. आणि चौथी गोष्ट म्हणजे मित्रांनो, आमच्या ज्या शेळ्या आहेत त्या शेळ्यांचा सगळं नियोजन हे वेळेवर असतं. वेळेवर त्यांना चरायला सोडणं, वेळेवर या ठिकाणी शेडवर आणणं, वेळेवर पाणी पाजणं, सगळ्या गोष्टी वेळेवर असतात. आणि चारासुद्धा वेळेवर आपण पोटभर चारायला देतोय. आणि ज्या दिवशी पाऊस पडेल किंवा काही अजून काही होईल त्या दिवशी आपण घरामध्ये चारा त्यांना पोटभर घालतोच. म्हणूनच आमच्या शेळ्या असतात तुम्हाला देखणे दिसतील. तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ जर व्हिडिओमध्ये जर शेळ्या आवडल्या तर व्हिडिओमध्ये नक्कीच त्या ठिकाणी कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, आमच्या शेळ्या सकाळी एक दीड दोन तास शेतामध्ये चरायला जातात आणि संध्याकाळी एक दीड दोन तास शेतामध्ये चरायला जातात जात असतात. आता दुपारची वेळ आहे, आता शेळ्या चरून येऊन या ठिकाणी शेडमध्ये थांबलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. म्हणजे दुपारी आपण शेडमध्ये घातल्यामुळे सकाळी जे चरलेले असतात ते रवत करायला त्यांना वेळ मिळतं, परत संध्याकाळी चरायला सोडल्यामुळे ते रात्री चरायला त्यांना वेळ मिळतं. अशा पद्धतीने आपल्या शेळ्या आपल्या शेळ्यांचं नियोजन आहे, म्हणून आमच्या शेळ्या लवकर माझावर येत असतात. आता त्या पुढील गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्या शेळ्या एक ते तीन महिन्यामध्ये गाभ राहिल्यानंतर आपल्या करडांचं काय होईल, म्हणजे एक ते तीन महिन्यामध्ये करडं विकतो का, तर बिलकुल नाही मित्रांनो. आपल्या करडं साधारणतः पाच सहा सात आठ महिन्यांना आपण विकतोय. मग दोनच महिने दूध पाजतोय का, तर नाही मित्रांनो. आपण शेळी व्याल्यानंतर जवळपास दोन महिन्यात जरी शेळी गाभ राहत असलं तरी गाभ राहिल्यानंतर जवळपास दोन महिने शेळीला हे दूध असतात. म्हणजे गाभ राहण्याआधी दोन महिने आणि गाभ राहिल्यानंतर दोन महिने असे चार महिने त्या करडांना दूध प्यायला मिळतात. चार महिन्यामध्ये करडू मोठं होतंय, बऱ्यापैकी चारा खात असतंय, सगळं खुराक खात असतंय. त्यामुळे त्या चार महिन्यानंतर शेळ त्या करडाला दूध जरी नाही पाजलो तरी चालतं, काही फरक पडत नाही. आणि अजून एक कमेंट होता मित्रांनो, आपल्या जे करडं असतात ते सात हजारला कसं विकल्या जातात. तर मित्रांनो, चार महिने जर दूध पिल्यानंतर ना त्या करडं बऱ्यापैकी चांगल्या असतात, शेळ्या जर चांगल्या असतील, त्यांना जर दूध असेल तर शंभर टक्के त्या ठिकाणी त्या करडांना चांगलं त्या ठिकाणी पोषण होतं, म्हणून चांगले करडं येतात येतातच. आपण आपल्या शेळ्यांचा तुम्ही कास पाहत असेल व्हिडिओमध्ये, त्या ठिकाणी प्रचंड चांगले आहेत कास, बऱ्यापैकी आपल्या शेळ्यांचा कास आहे, बऱ्यापैकी आपल्या शेळ्या आहेत, बऱ्यापैकी शेळ्यांचा शरीरावर तेज आहे, त्यामुळे करडं शंभर टक्के चांगलं असणारच आहे, त्याबद्दल दुमत असण्याची काही कारण नाही. आणि असं चार महिने दूध पिल्यानंतर ना पुढे आपण एक दोन तीन दोन ते चार महिने त्या करडांना परत खुराक घालतोय, घरामध्ये सगळं चारा व्यवस्थापन करतोय, सगळ्या ओला चारा सुका चारा सगळं चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करतोय. करून आपले जे करडं आहेत त्यामध्ये जे फिमेल आहेत ते आपण पाच ते सहा महिन्यामध्ये विकतोय. जवळपास सहा ते सात हजारानं सरासरी आपल्याकडचे फिमेल जे पाटे आहेत ते जातात. आणि जे बोकडं आहेत ते आपण सात ते आठ महिन्यानं विकतोय. आणि आपल्याकडचे जे बोकडं आहेत ते सरासरी दहा हजार रुपयाने जातात. कधी कधी काही कर काही बोकडं अकरा बारा तेरा हजारानं पण जातात, काही बोकडं सात आठ नऊ हजारानं पण जातात. अशा सरासरी दहा हजारच्या दरानं आपल्याकडचे बोकडं जातात जवळपास सात ते आठ महिन्यानं. आणि आपल्याकडचे जे पाटे आहेत ते पा पाच ते सहा सहा महिन्यामध्ये सहा सहा ते सात हजार रुपयानं जात असतात. अशा पद्धतीने आपलं शेडवरचं नियोजन असल्यामुळे आमच्या शेळ्या जवळपास व्याल्यानंतरनं एक ते तीन महिन्यानंतरनं गाब राहतात. तुम्ही पाहू शकता आता परत शेळ्या बसलेल्या आहेत, रवत करत आहेत. ही दुपारची वेळ आहे, म्हणून तुम्हीही अशा पद्धतीने नियोजन करा. तुमच्याही शेळ्या एक ते तीन महिन्यामध्ये गाब राहतील आणि तुमच्या करडंसुद्धा चांगल्या किमतीने विकल्या जातील. आणि सगळ्या चॅनलवरच्या सगळ्या व्हिडिओ पहा. एखादी व्हिडिओ परत पाहायचं आणि लगेच शंका आलं लगेच कमेंट करायचं, परत त्याबद्दल हे करण्यापेक्षा सगळ्या व्हिडिओ पहा. तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्या तुमच्या शंकांचं निरसन होईल. अजून काही जरी असतील तर कमेंट करा, त्यावर परत व्हिडिओ बनवू आणि परत त्या शंकेचं निरसन करू. अशा पद्धतीने तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला त्या ठिकाणी लाईक करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि आपल्या शेळ्या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अतिशय चमकदार आहेत, अतिशय चांगल्या आहेत. आपल्या शेडमध्ये गव्हाणे आहेत. गव्हाण आता चांगल्या पद्धतीने तुम्हाला दिसत असेल. या गव्हाणीमध्ये आपण चारा टाकत असतो शेळ्यांना. आपली शेळी ही आपले शेळीपालन ही अर्धबंदिस्त शेळीपालन आहे. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन या ठिकाणी झाले असेल असं आशा करतोय आणि या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.